हॅलो फ्रेंड, मागच्या व्लॉगमध्ये आपण गोल्डन टेम्पल पाहिले. आता आपण पंजाबमध्येच partition museum आणि त्याचबरोबर तिथलं जे काही मार्केट आहे ते आपण बघणार आहोत. तर त्यासाठी व्लॉग शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि त्याचबरोबर नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण जालियनवाला व्लॉग हेही बघणार आहोत. मार्केट इथे कसला का कोणकोणत्या प्रकारचे मार्केट आहे, काय काय मिळतं आणि जे काही आहे ते सगळं मी या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर त्यासाठी व्लॉग शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चला तर मग जाऊया आपण आता पार्टिशन म्युझियममध्ये. हे जे आहे ते गेट ते पार्टिशन म्युझियमचं आहे. म्हणजे हा इथून जे गेट लागतं तिथून आतमध्ये एंट्री केल्यानंतर सुरुवातीलाच गेलं आतमध्ये गेल्यानंतर partition museum आहे. तर इथे तुम्हाला समोर बघा एक बोर्ड दिसत असेल, हा आहे पार्टिशन म्युझियमचा बोर्ड. तर इथे जे काही ॲटो वगैरे लागलेले असतात तिथून वाघा बॉर्डरला बॉर्डरला जाण्यासाठी ॲटो रिक्षा वगैरे मिळतात. आणि त्याचबरोबर मग इथून गेटमधून आतमध्ये एंट्री केल्यानंतर खूप सुंदर असं हे partition museum आहे. इथे पंजाबमध्ये जे काही वॉर झाले, जे काही पूर्वी आपला भारत स्वतंत्र होण्यापूर्वी जे काही वॉर वगैरे झाले होते ते सर्व काही इतिहास इथे जपून ठेवलेला आहे. तो आपल्याला रेकॉर्डिंगच्या माध्यमाने, त्याचबरोबर त्यांनी काही जपून ठेवलेले फोटोज, बुक्स आहेत क त्याचबरोबर तेव्हा झालं होतं वॉरमध्ये जे काही होतं ते सर्व साहित्य त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. तर ते म्युझियम आहे इथे. त्याचबरोबर इथे मस्त रे छान असं रेस्टॉरंट पण आहे. खाण्यापिण्यासाठी खूप सुंदर असं रेस्टॉरंट आहे. इथे गेल्यानंतर तुम्हाला मस्त असं फोटोशूट करायला पण खूप सुंदर आहे. इथे बघा हे किती छान आहे. चला तर आता आपण आतमध्ये एंट्री करूया.
आम्ही आलो आहोत पार्टिशन म्युझियमला. आता इथून आम्ही आतमध्ये जाणार आहोत. पहिला आम्ही आलो सरळ, तर इथं आम्हाला partition museum दिसलं. आता बघा.
इथे आत आल्यानंतर असं सर्व काही फोटोज लावलेले आहेत आणि इथून आतमध्ये एक म्युझियम आहे. तर ते जे म्युझियम बघण्यासाठी आपल्याला दहा का वीस रुपये फक्त फी असते. तर तिथे आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, सो आतमधलं मी काही व्लॉग शूट नाही केलेला, बट बाहेर आल्यानंतर नक्कीच शूट केलेला आहे. तर त्यासाठी व्लॉग शेवटपर्यंत बघा. हे जे partition museum आहे इथे काही काळापूर्वी खूप असं मोठं हत्याकांड झाला होता. तर त्यावेळची सगळी हिस्ट्री त्या म्युझियममध्ये दाखवलेली आहे आणि आता हे सर्व छान असं डेव्हलप केलेलं आहे. इथे लहान मुलांना खेळण्यासाठी पण खूप काही आहे, खाण्यासाठी छान असे रेस्टॉरंट आहेत. हे जे आहे ते बाहेरचे गेट आहे आणि हा पूर्ण असा त्याचा लुक आहे. बघा किती छान दिसत आहे. खूप सुंदर त्याने डेव्हलपमेंट केलेलं आहे आणि आपला पूर्ण इतिहास त्यांनी जपून ठेवलेला आहे. तिथे गेल्यानंतर सर्व काही कशा प्रकारे हिस्ट्रीमध्ये काय झालं होतं ते सर्व तुम्हाला माहिती मिळेल. तर त्यासाठी तुम्ही इथे नक्की यायला हवं. इथून बाहेर गेल्यानंतर मार्केट स्टार्ट होतं. पुढे तुम्हाला बघायला मिळेल की मार्केट कसं आहे, काय आहे ते तुम्हाला मी नक्की दाखवेल. इथे जे आहे ते तिकीट काउंटर आहे. त्या तिकीट काउंटरपासून आतमध्ये जाण्यासाठी म्युझियम आहे. तर इथे आल्यानंतर बघा हा रुपीज दहा दहा का वीस रुपीज फक्त घेतले जातात पर पर्सन. इथे मोबाईल अलाउड नाही, सो मोबाईल बंद करायला सांग.
एंट्री फायनली आम्ही पार्टिशन म्युझियममधून बाहेर आलो. खूप मस्त आहे. आपली पूर्णपणे हिस्ट्रीमध्ये काय काय झालं होतं नाईन्टीन फोर्टी सेवनला, तर ते सगळं तिथे दाखवलं. तिथे मोबाईल अलाउड नव्हता, सो तिथे मी शूट नाही करू शकले. तिथून आम्ही बाहेर आलो तर बाहेरचा व्ह्यू बघा असा आहे. इथून बाहेर बघा, तुम्हाला दिसतंय असं आहे. बाहेर एक्झिट झाल्यानंतर पूर्णपणे इथे जे आहे ते म्युझियम आहे. आतमध्ये खूप सुंदर आहे, तुम्ही खरंच नक्की बघायला या. हे बघा, आता आम्ही खाली चाललो आहे म्युझियममधून. किती मस्त आहे. हे बघा हा व्ह्यूज.
हाँ, मैं इधर ही हाँ। सूट दुपट्टे जी मैडम को सूट दुपट्टे देखे, ओ कड़े देखेंगे।
सगळं मार्केट इथं सुरू होतंय. इथं बघा, पुढं इथं जाणार आहोत आता आम्ही. सगळा मार्केट व्ह्यू आहे. आता आम्ही चाललो जालियनवाला बागला. इकडे आम्ही चाललो आता जालियनवाला बागला, सरळ स्ट्रेट जाणार आहोत आणि त्यानंतर मग गोल्डन टेम्पलला जाणार आहोत. खूप सुंदर मार्केट आहे इथे, तुम्ही खरंच नक्की यायला पाहिजे. तुम्ही जर इथे आला तर परत असं वाटेल की तुम्हाला खरंच दोन तीन दिवस स्टे केलाच पाहिजे. इतकं मस्त सुंदर मार्केट आहे. मी पाहिजे ते सर्व मिळते इथं, पाहिजे ते. खूप सुंदर मार्केट आहे, पाहिजे ते मिळते तुम्हाला. मी व्ह्यूज दाखवते. पूर्ण गल्ली बोळामध्ये सगळे असे मार्केटच आहेत फिरायला. सगळं ज्योती वगैरे, पंजाबी ड्रेस, मस्त सगळं ज्वेलरी वगैरे खूप सुंदर आहे. खाण्याला पण, खाण्यासाठी पण खूप छान आहे. प्रत्येक गल्ली बोळामध्ये मार्केटच आहे. ये देखो पंजाबी जुती, सुंदर ज्वेलरी, सगळं पूर्ण हे मार्केट आहे भरलेलं.
असं सुंदर मार्केट आहे इथे, तुम्ही नक्की बघायला या. व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा आणि नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण जाणार आहोत जालियनवाला बागला.